दुचाकीवरून जात असताना कट मारल्याच्या रागातून एका तरुणावर चाकून हल्ला केल्याची घटना Ambernath च्या दुर्गादेवी पाडा भागात घडली आहे. या हल्ल्यात गायकवाडपाडा येथील रहिवासी निकेत उमेश जाधव हा तरुण गंभीर जखमी झालाय. निकेत हा शुक्रवारी दुपारी कॅम्प पाचच्या दुर्गादेवी पाडा रस्त्यावरून जात असताना समोरून आलेल्या तुषार उर्फ अण्णा नामक तरुणाच्या दुचाकीचा कट लागल्याच्या कारणावरून दोघांमध्ये वाद झाले आणि निकेत यांनी तुषारला मारहाण केली. त्याच्या प्रत्युत्तरात तुषार यानं कमरेला असलेला धारदार चाकू काढून निकेत याच्यावर वार केले. यात निकेतच्या पाठीवर आणि कमरेवर वार झाल्यानं तो जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी Ambernath च्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.